नमस्कार मंडळी, बलराम आठवलं ना हो? तर हिंदी मालिका श्रीकृष्ण या गाजलेल्या मालिकेत दीपक देऊळकर यांनी बलराम हे पात्र साकारले होते आणि याच भूमिकेमुळे ते घराघरात जाऊन पोहोचले. दीपक देऊळकर हे देखील एक मराठी मालिका, चित्रपट, नाट्य अभिनेते म्हणून ओळखले जातात. खरं तर अभिनयापेक्षा त्यांना क्रिकेट खेळाचं जास्त वेड होतं. मुंबईत अंडर एकोणीस संघात ते फिरकी गोलंदाज म्हणून कार्यरत होते. परंतु खेळ खेळत असताना त्यांच्या हाताला दुखापत झाली, त्यामुळे क्रिकेट विश्वाला त्यांना मुकावे लागले. यानंतर त्यांनी चित्रपट, मालिकामध्ये काम करण्यास सुरुवात केली. नवरा माझ्या मुठीत गं, सासर माझं भाग्याचं, पाठराखीण, लेक लाडकी ह्या घरची, दामिनी अशा अनेक चित्रपट मालिकेतून त्यांनी कधी सहनायक, खलनायक तर कधी चरित्र भूमिका साकारली. ईश्वरी व्हिजनची निर्मिती करून त्यांनी श्री गुरुदेव दत्त या मालिकेची निर्मिती केली. तर मंडळी, या सर्व गुण संपन्न भाग्यवान अशा दिग्गज कलाकारांची पत्नी नेमकी कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्यांच्या पत्नीचे नाव निशिगंधा वाड आहे. अजूनही पन्नाशीच्या सौंदर्यात सर्वांना त्या मागे टाकत आहेत. वाईतील महाराष्ट्र विश्वकोश मंडळाच्या प्रमुख डॉक्टर विजया वाड या निशिगंधा वाड यांच्या आई आहेत. निशिगंधा वाड या लहानपणापासूनच खूप हुशार होत्या. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झालेल्या दहावीच्या परीक्षेत त्या पहिल्या पन्नासात आणि बारावीमध्ये मेरिटमध्ये तिसऱ्या क्रमांकाने आल्या होत्या. दीपक देऊळकर आणि निशिगंधा वाड हे मराठी सृष्टीतील लाडकं कपल म्हणून ओळखलं जातं. शेजारी शेजारी, नवरा माझ्या मुठीत गं, तुमको ना भूल पाएंगे अशी ही ज्ञानेश्वरी, बाळा जो जो रे इत्यादी हिंदी आणि मराठी मालिका, चित्रपटात त्यांनी उत्तम अभिनय केला आहे. या जोडप्यांना एक मुलगी देखील आहे. तिचं नाव ईश्वरी असं आहे. तर मंडळी, तुम्हाला निशिगंधा वाड यांचा कोणता चित्रपट जास्त आवडतो नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या मराठी सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.